नमस्कार मित्रांनो, सकाळी शेतात आलो. आपल्या गायला बाहेर बांधून दिले. तिच्यासाठी दिवसभराच्या पाण्याची सोय करून दिली. ती निवांत गवत खात होती, ते बघून मन शांत झालं. नंतर मी लांबच्या शेतात जाण्यासाठी मोटरसायकलने निघालो. आज मोटरसायकल घेऊन आलो होतो, कारण की परत दुपारी आपल्याला जवळच्या शेतात यायचे होते. रस्त्याने थोडं ऊन होतं, पण मनात एकच विचार चालू होता, आज काम पूर्ण करायचे होते. शेतात पोहोचलो, विडा घेतला, डबा व पिशवी झाडावरती ठेवली. आज आपल्याला मका चारा कापणी करायची होती. त्याआधी पाणी भरण्यासाठी आलो होतो ड्रम घेऊन. पाणी हे पाण्याची लाईन मधून काढायला सुरुवात केली. थोडा उशीर लागला, पण आपल्याला पाण्याची सोय झाली होती. पाणी भरताना जणू आयुष्याचं समाधान मिळालं असं वाटलं. आज मी एकटाच होतो. नेहमी मम्मी किंवा पप्पा सोबत असतात, पण ते गावाला गेले आहेत ना. मला एकट्याला सगळं काम करायचं होतं. थोडं अवघड होतं, पण मन मात्र मजबूत होतं. कापणी करत असताना घामाने पूर्ण अंग ओलं झालेले होते. उष्णता खूप होती, पण मन म्हणत होतं, काम म्हणजे पूजा आणि थकवा म्हणजे समाधान असतं. दुपारपर्यंत थोडे कापणीचे काम झाले होते. बाकीचे नंतर कापणी करून घेऊ असं विचार केला. नंतर गाईसाठी चारा कापणी करून घेतला आणि गाडीवर ठेवताना पहिल्यांदा गाय खाली पडला. थोडं हसू आलं, पण नंतर नीट सर्व गाडीवर घट्ट बांधून घेतले. चारा पडला पण समजलं, पडायचं पण परत उभं राहायचं, हा शेतीचा नियम आहे. चारा घेऊन जवळच्या शेतात जाण्यासाठी निघालो. दुपारचे 2 वाजले होते आणि जेवणही बाकी होते. झाडाखाली बसून जेवणाला सुरुवात केली. तेवढ्यात खारुताई आली होती. तिलाही थोडी पोळी दिली. ती खाताना बघून मन एकदम भरून आलं. असं साधं पण सुंदर समाधान फक्त शेतातच मिळतं. जेवणानंतर जीवामृत सोडायला कामाला सुरुवात केली होती, पण शेताची वीज गेली होती. वीज आलीच नाही. काही काम पुढच्या दिवसासाठी ठेवलं तरी चालतं. गायला चारा टाकला, ती शांतपणे चारा खात होती. मी घरी निघालो येण्यासाठी. रात्री घरी पत्नीचा वाढदिवस साजरा केला. सर्वजण मिळून केक कापला. पत्नीसाठी आणलेले गिफ्ट दिले. काही दिवस कठीण गेले तरी शेवटी गोड असतात. सगळं सार्थक होतं.